बघा मुलांनो, आजचा जो आपला उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे चला वाढवूया भाषाविषयक सामान्य ज्ञान. आता काय केलंय बघा, या बॉक्समध्ये मी काही प्रश्नचिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत आणि मग काय मी 1 2 3 म्हटलं की नाही की तुम्ही पटापट यायचं आणि यातली एक एक चिठ्ठी घेऊन आपापल्या जागेवर जाऊन बसायचं आणि त्यानंतर तुम्ही एकेकाने पुढे येऊन ही चिठ्ठीमध्ये जो काही प्रश्न आहे तो वाचायचा आहे आणि त्याचं उत्तर काय सांगायचं मला सांगायचं आहे. समजलं तुम्हाला उपक्रम? करायची सुरुवात?
शाळा सुंदर सुंदर हे सरस.
आता बघा, बॉक्समधून तुम्ही चिठ्ठी उचलली की नाही, मग तुम्ही एकेकाने यायचं आहे पुढे, प्रश्न वाचायचा आणि मला उत्तर सांगायचं आहे. हां, चल, कोण येते पहिलं? ओबी.
चले जाव ही घोषणा कोणी दिली? चले जाव ही घोषणा महात्मा गांधी यांनी दिली.
तनुजा.
संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला.
हां, रियांश.
भारताची सुवर्णकन्या कोणाला म्हणतात? भारताची सुवर्णकन्या PT उषाला म्हणतात.
साहिल.
स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टला साजरा केला जातो. साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार ज्ञानपीठ आहे.
शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 5 सप्टेंबर.
रितेश.
आपले राष्ट्रीय फूल कोणते? आपले राष्ट्रीय फूल कमळ आहे.
ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? ग्रामगीता हा ग्रंथ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिला आहे.
Very good.
Gita रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी लिहिला आहे.
शी.
सावरखेडा एक्सप्रेस कोणाला म्हणतात? सावरखेडा एक्सप्रेस कविता राऊत यांना म्हणतात.
ज्योती.
मिसाईल मॅन या नावाने कोणाला ओळखले जाते? मिसाईल मॅन या नावाने डॉक्टर APJ Abdul Kalam यांना ओळखले जाते.
ईश्वरी.
आपला राष्ट्रीय पक्षी कोणता? आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे.
अंजली भागवत ही कोणत्या क्रीडा प्रकारासाठी प्रसिद्ध आहे? अंजली भागवत ही नेमबाज क्रीडा प्रकारासाठी प्रसिद्ध आहे.
ज्योती.
बालदिन केव्हा साजरा केला जातो? बालदिन 14 नोव्हेंबरला साजरा केला जातो.
साक्षी.
भारताच्या राजमुद्रेवर कोणते वचन लिहिले आहे? भारताच्या राजमुद्रेवर सत्यमेव जयते हे वचन लिहिले आहे.
लोकमान्य असे कोणाला संबोधतात? लोकमान्य असे बाल गंगाधर टिळक यांना संबोधतात.
श्यामची आई हे पुस्तक कोणी लिहिले? श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिले.
अथर्व.
वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले आहे? वंदे मातरम हे गीत बंकिमचंद्र चटर्जींनी लिहिले आहे. प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो? प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला केला जातो, साजरा केला जातो.
आयुष.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? आपला राष्ट्रीय प्राणी वाघ आहे.
इंद्रधनुष्यात किती रंग असतात? इंद्रधनुष्यामध्ये 7 रंग असतात.